माधुरीजी, तुम्हाला एक प्रश्न मला नेहमी विचारावासा वाटतो, म्हणजे पंचकच्या व्यतिरिक्त आहे. तुम्ही इतके Madhuri म्हटलं की आम्हाला ती गाणी, चित्रपट आम्ही जे बघत मोठे झालेलो आहोत ते आठवतं. अ, गाणी महत्त्वाची, अर्थात इतकी छान गाणी, त्याच्या स्टेप्स असतील, अ, तुमचे एक्सप्रेशन असतील, ते आजही लक्षात राहतात आणि आजही लोकं त्याच्यावर परफॉर्म करतात. पण माधुरीजींना कोणती अशी गाणी होती जी परफॉर्म करण्यासाठी किंवा ती शूट करण्यासाठी चॅलेंजिंग वाटलं होतं? म्हणजे आधी के सेरा असेल, mar dala असेल, बरीच गाणी आहेत.
बरीच
तुमच्यासाठी कोणतं चॅलेंजिंग होतं?
I think बरीच गाणी चॅलेंजिंग होती. जसं अ, चोली के पीछे क्या है चॅलेंजिंग होतं, कारण सगळे फोक त्याच्यात सगळे मुवमेंट्स होते.
हां. राईट.
आणि अ, के सरा सरा, कारण ते प्रभुदेवानी केलेलं ते त्याचं कोरिओग्राफी, तर त्याची स्टाईल खूप वेगळी आहे माझ्या स्टाईलपासनं.
हो, हो. हां.
तर त्याच्यामुळे तेव्हा पण जरासं असं मला वाटलं, अरे बापरे, आता ह्याच्याबरोबर नाचायचं आहे.
हां.
पण अ, खूप चांगली कोरिओग्राफी केली त्यांनी आणि धमाल आली ते करताना.
येस.
अम, kahe chhed chhed mohe, त्याच्यात ऑफकोर्स महाराजजींबरोबर dance करायला मिळालं त्यांच्या कोरिओग्राफी खाली.
Wow! ॲक्चुअली.
पण तो जो घागरा होता तो एवढा हेवी होता, एवढा हेवी होता की त्याच्यात असं नुसतं बसून उठायला पण खूप त्रास व्हायचा.
हो.
आणि चक्रा घेतल्या की चक्कर मी थांबले तरी तो घागरा फिरत असायचा, you know.
हां.
तर अ, असे म्हणजे physically that was a little difficult. Mar Dala of course दोन्ही गाणी फुल नाईट आम्ही करायचो गाणी ती. अ, आणि असे बारा काहीतरी नाईट्स कंटिन्युअसली आम्ही ते गाणं शूट करत होतो, दोन्ही गाणी. आणि अ, तर प्रत्येक गाण्याचं काहीतरी you know आहे त्याच्यामागे, असं वेगळ्या मेमरीज आहेत.
प्रत्ये वेगळेपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.